ते गुड मॉर्निंग सर्वांना. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. कडक कडक उन्हाच्या थंड थंड शुभेच्छा सर्वांनी. माझ्याकडं माझ्याकडून माझ्यातर्फे एक एक आईस्क्रीम खा, समजलं का? म्हणजे थंड थंड शुभेच्छांचा अर्थ लागू होईल तुम्हाला. चला लवकर लवकर या. सकाळ सकाळ लाईव्हला आलेले आहे गाईज, लवकर लवकर या. झोपा झाल्या की नाही तुमच्या? मी तर सात वाजताच उठली. उठले का नाही तुम्ही अजून? हा, उठा उठा, हातात मोबाईल घ्यायची वेळ झाली आहे, लवकर उठा. कोणाचं पिल्लू वाट बघत असेल, बाबा बाबा बाबा, काय खरे नाही. लवकर लवकर जॉईन करायला येऊ. बघूया कोण कोण सकाळ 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 लाईव्हला येते. इस पे दिल आना होता है, हर खुशी से हर गम से बेगाना होता है, प्यार दीवाना होता है, मस्ताना होता है. चला लवकर लवकर या, कुठं गायब झाले राव तुम्ही? झोपा झालेलं दिसत नाही का अजून? सोचेंगे तुम्हें प्यार करते नहीं, इन्हें भी कहना करते नहीं, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, मिलोगे हमें तुम जन्म कहीं ना कहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं. लवकर लवकर जॉईन करा लाईव्ह, लवकर लवकर. आहेत का कोणी? आणि मी दिसले का तुम्हाला? सो चला चला लवकर लवकर या.
हम जुदाई गझल. राहुल नमस्कार, हाय, शुभ सकाळ. चला लवकर लवकर जॉईन करा लाईव्ह. रखेंगे तुमको निगाहों में, भर लेंगे तुम्हें बाहों में, तो हम सुलझाएंगे, इश्क में दुनिया भुलाएंगे, प्रेम अब दो होगी न कम. एकदम पिक्चर मधली ती हिरोईन असते ना, तिचे केस असे पिकतात मध्येच एक बट, तसं माझं आहे. <laughs> Good morning. माझे पण ना इथेच एवढेच केस पिकलेत असे. वा वा, क्या बात आहे. चहा घेतला का तुम्ही? घेतला का? मी चहा घेत नाही. सो लवकर लवकर या. गुड मॉर्निंग सर्वांना. लिपस्टिक वाले कुठे गेले? लिपस्टिक कुठे जात आहात? कुठेच नाही, ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे. ओ ओ ओ हा, ओ नाही ओळखलं. ओळख सांगा जरा तुमची. प्रशांत, तुमची ओळख सांगा जरा, मी तुम्हाला ओळखलेलं नाही आहे. भेटू परत रात्री. का बरं? ओळख सांगून जा ना.
हम लोगों तो छोटी कभी हम जैसे
चला लवकर लवकर जॉईन करा लाईव्ह. जय जिजाऊ, जय शिवराय. ठाकरे आलेले आहेत, स्वागत आहे ठाकरे तुमचं लाईव्हला. सकाळ सकाळचा नमस्कार, गुड मॉर्निंग. काय झाला का नाश्ता वगैरे, चहा वगैरे घेतला की नाही? तोंड तर धुतलंय का नाही सर्वांनी, ते तर सांगा. हम्म? तोंडावर पाणी बिणी मारलं का नाही? अजून गोधडीतच आहेत? गोधडीतच आहेत का सर्वजण अजून? या गोधडीतून बाहेर या जरा. उठा उठा लवकर. चहा पाणी नाश्ता झालाय. ओके, छान, मस्त.
चला आता पुरी करू, चला आता पुरी करू. कमेंट, चला पटापट कमेंट करा. अजून दिवसाची सुरुवातच झालेली नाही तुमची, अजून सकाळ झालेलीच नाही वाटते का लोकांची. पाच आणि सहाच लोक आले डोळे चोळत चोळत लाईव्हला. ला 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 ला. ट्रेनिंग करते, ट्रेनिंग, गाडी शिकवते लेडीजला, लेडीजला गाडी शिकवत आहे. हे बघा, सगळे गायब. हा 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 यार, सकाळी सकाळी पण तेच, रात्री रात्री पण तेच, दिवसा दिवसा पण तेच. सगळेच टाइम जर सेम असेल तर I P एलच्या नावावर किती बिल फाडायचं? हम्म सगळ्या टायमाला जर सेमच परिस्थिती असेल तर I P एलच्या नावावर किती बिल फाडायचं? काय लोक बोलतात I P L चालू आहे म्हणून लाईव्हला लोक येत नाहीत, पण आता कसली I P L आहे, आता तरी यायला पाहिजे ना. पाच वाजता कुठली I P L असते? पाच वाजता तर लाईव्ह चालू केल्यावर यायला पाहिजे लोकांनी, पण तेव्हाही नसतात, केव्हाच नसतात, म्हणजे लाईव्हचा इश्यू आहे.
Good morning P K. झोप झाली का? लय लवकर उठले पी के तुम्ही. पीकेची झोप लय लवकर झाली आज. अरे देवा, तुम्ही आले नाहीत लाईव्हला तर मला लाईव्ह चालू करून कंटाळा आला. हम्म, चांगली गाणी ऐकत होते, ते सोडलं, लाईव्ह चालू केली. लाईव्हला चारच लोक आहेत. हम्म? चालेल चालेल, जा पण फक्त व्यवस्थित. बोला ओ बोला. गुड मॉर्निंग करून काय चहा प्यायला गेले का पीके? हॅलो, झाला का चहा पाणी नाश्ता? नाही हो, मी सकाळीच उठून ट्रेनिंगला आलेली आहे. सो नाश्ता पाणी नाही, अजून उठलो नाही, म्हणजे गोधडीतच चाललंय. Good morning, very good P K. उठा उठा, सकाळ झाली. <laughs> हा, okay okay. Good morning, good morning, good morning. कुठं उठलं पीके? हे लोकेशन सांगू शकता का तुम्ही? पीके हे लोकेशन सांगा मॅडम म्हणे. गुड मॉर्निंग सर्वांना. पीकेने असंच बघून हे लोकेशन सांगायचं. पीके पटकनी सांगा, तुम्हाला ओळखते का कुठलं लोकेशन आहे? लवकर, ज्यादा टाइम नहीं है आपके पास. काहीच नाही केलंय राव. उठली आणि लाईव्हला आली, उठली आणि <laughs> ट्रेनिंगला आली. <laughs> उठली आणि ट्रेनिंग चालू केलंय. गेल्याच्या नंतर जेवण बनवणार, मग जेवणार. नाश्ता वगैरे सकाळी करतच नाही शक्यतो मी, डायरेक्ट जेवण असतंय. डायरेक्ट जेवायचं, नाश्त्याच्या भानगडीत पडायचं नाही. नाश्ता करणार कधी, वेळच नसतो ना. सर्व नवीन आलेल्या आयडींचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक तर करतच जा राव तुम्ही, एक लाईक नाही करत. हम्म?
सांगू का? शॉर्ट फॉर्म मध्ये सांगा, म्हणजे शॉर्टकट सांगा. परफेक्ट नका सांगू, एक नाव सांगा फक्त. मला माहिती आहे तुम्ही हुशार आहे, ओळखता लगेच. तुम्हाला नुसता एक फोटो पाठवला दिसला तर तुम्ही त्याच्यावरून लगेच पोचता. हे तर काहीच नाही, हे तर मी तुम्हाला अख्खा रोड दाखवलाय. कुठे गायब झाले सांगता सांगता? एवढ्या वेळात मी अख्खा रस्ता दाखवून झालाय तुम्हाला. हा, आता कोणीही सांगेल. शंकर. <laughs> आई ग, काय भारी सांगितलंय. शंकर भगवान, हर हर शंभो. वा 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 वा, पीके एकदम भारी. हर हर महादेव. नक्कीच नक्कीच, एकदम हुशार पीके. हुशार झाले हो तुम्ही. आईला. हॅलो मॅडम, गॉगल लावा. गॉगल लावू? ओके, लावते. बघितलं? घ्या बघून. ओ काले गॉगल वाली ना समज अनाडी. येते कॉल, शायद कॉल येतोय आलाच. ये है मेरा गेस करने का तरीका. हॅलो. माझ्या बरोबर राहून हुशार झाले पीके. वा वा, क्या बात आहे पीके. एकदम फर्स्ट क्लास उत्तर दिलेलं आहे पीकेने. जसं कोणाला समजणार पण नाही कुठे आहे हे, लोकेशन कुठलं आहे. आणि पीकेला एवढं समजलं, एकदम एकदम परफेक्ट पीकेने उत्तर दिलेलं आहे. कोडवडमध्ये एकदम. काला गॉगल घातल्या मला दिसना ना पुढे मेसेज तुमचे, कमेंट कोण वाचणार काळा गॉगल घातल्यावर? हा ठीक आहे, काळा गॉगल का घालतात माहिती आहे ना? त्या दिवशी सांगितलं होतं ना मी, काळा गॉगल का घालायचा आहे. हा, काळा गॉगल घालण्यामागचं एक रहस्य सांगितलं होतं त्या दिवशी मी लाईव्ह मध्ये. काय? काळा गॉगल घातल्यावर समोर आपण कोणाला बघतो हे दिसत नाही, <laughs> समोरच्याला समजत नाही आपण नक्की कुठे बघतोय. काय म्हणून मुलं जास्तीत जास्त काळा गॉगल घालतात, कारण त्यांना परफेक्ट मुली बघायला व्यवस्थित वेळ भेटावा म्हणून. पण मी त्याच्यासाठी नाही घालत, माझ्याकडे आहे म्हणून घालते. खूप वर्षाचा आहे हा.
असाच पडून राहावा, असाच पडून राहिला होता म्हणून म्हटलं वापरून टाकावा. नाही, हा जेंट्स गॉगल आहे, लेडीज नाही आहे. फार मध्ये नाही जायचं, साईडनी साईडनी थोडस. फार मध्ये नाही चालवायची गाडी.
नाही, काय झालं माहिती का, तिकडे तिकडे तरी कमी स्लोप आहे, तिकडे दोन्ही साईडला जास्त असं आहे.
हा
आता मला थोडंसं ना डगमगायला झालं, तिकडे पुढे गेले ना तिकडे.
हा हा हा. आता कसं आपल्याला एक्सलेटर आला, ब्रेक माहिती झाला ना, तर रस्त्याचा इश्यू नसला पाहिजे.
हम्म.
रस्ता कसाही असला तरी आपल्याला गाडी चालवता आली पाहिजे. बरोबर.
हम्म.
आपल्याला माहिती आहे ना एक्सलेटर किती फिरवायचा, ब्रेक कधी दाबायचा. आपलं बॅलन्स जातोय असं वाटलं तर पाय खाली घ्यायचं, स्पीड कमी करायचं.
हा, मी तसंच केलं.
हा
पण तरी पण म्हंटल पुढे नको, भीती वाटते मला म्हणून.
हा, जास्त पुढे नका जाऊ. उलट पुढे थोडा रस्ता प्लेन आहे. इथे काहीच नाहीये पुढे अजून आहे असा दोन्ही साईडला.
अच्छा.
इथे आता इथे बऱ्यापैकी प्लेन आहे.
हम्म.
अजून तर मग मातीत वगैरे.
पुढे आहे पण ती कसं मिडलला ना मिडलला असं थोडस असं आहे.
हा हा हा. काय नाही, थोडस हे करून घ्यायचं, ऍडजस्ट करून घ्यायचं. रोडवर सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत, कारण सगळीकडे सेम रोड नसणार. कुठे खड्डे खुड्डे, मातीचा रोड किंवा मोठे खडे वगैरे असतील, अशा ठिकाणी पण आपल्याला गाडी चालवायला आली पाहिजे. तो कॉन्फिडन्स असतो आपला.
हम्म.
भीती वाटत असेल तर आपोआपच एक्सलेटर बिघडतं. बरोबर. जावा हळूहळू या. तुम्ही नका घालू, तुम्हाला परमिशन नाहीये. ऐकलं का? ठीक आहे, तुम्हाला परमिशन नाही काळा गॉगल घालायची. <laughs> काळा गॉगल फक्त मी घाल. <laughs> आई शपथ, काळा गॉगल घालायचा कुणी माहितीये का? जे टप्पोरी लोक असतात त्यांनी घालायचा असतो. तुम्ही टप्पोरी आहेत का? हम्म? चला यार, कधी पण लाईव्ह केलं का हाच प्रॉब्लेम आहे. मला तर काय कळत नाही काय झालं लाईव्हला, कोणाची नजर लागली राव. हा, नजर निकालनी पडेगी टूटी चप्पल से. तुम्हाला पण डोळे आहेत आणि त्या डोळ्यांचा तुम्हाला वापर करून घ्यायचा आहे. नेत्रसुख घ्यायचे तुम्हाला. वा वा. <laughs> डोळ्यांचं नेत्रसुख घ्यायचंय. अच्छा, नेत्रसुख घ्यायचे तुम्हाला. वा वा, तुम्हाला डोळे आहेत. घ्या ना, घ्या. असंच उघड्या डोळ्यांनी घ्या, म्हणजे एका बुक्कीत आउट. <laughs> कुठं बघताय? हा, कुठं बघताय? इकडं बघितलं का लगेच प्रश्न येईल, कुठं बघताय? नेत्रसुख असतं ते, नेत्रसुख. काही बोलू. बाहेर लाईव्ह घ्यायला बरं पडतं, लाईटचा इफेक्ट नाही, काय नाही, ओके ओके मध्ये सगळं. घरात रात्री असं झालं ना, मला माझे डोळे तुटून जातील असं वाटलं होतं मला. एवढा प्रेशर येत होता डोळ्यांवर.
आता घरी जाऊन परत जेवण बनवायचं एवढा कंटाळा आला ना, असं वाटलं सकाळी जेवण बनवून आले असते तर बरंच झालं असतं. उद्यापासून सकाळी जेवण बनवून येत जाईल. इथून जाऊन जेवण बनवायचं म्हटलं अरे यार लयच त्रासदायक. एवढी गरमी वाढते ना, बाहेरून जाऊन उन्हात राहून परत जेवण बनवा, तरी इकडे सावली म्हणून काय प्रॉब्लेम नाही. बाकीचे गेले कुठे?
मैं इसको लेके जाने का ही नहीं.
चेक करून घेऊ डोळे. अहो डोळ्यांचा तसा प्रॉब्लेम नाही आहे, जास्त मोबाईल बघते ना कधी कधी म्हणून तो त्रास होतो. आणि लाईट येते ना रात्री, ती फोकस डोळ्यावर, त्याच्यामुळं झालं रात्री जरा जास्तच. आता बघ, आता काही प्रॉब्लेम नाही आहे, आता ओके. थोडासा राईट साईड या, ह्या साईडला या थोडं. आपली लेन सोडायची नाही. या हळूहळू पुढे या. पूर्ण अख्ख्या रोडमध्ये गेलात, असं नाही करायचं. आपल्या लेनमध्ये चालवायची गाडी. भीती वाटली तर उलट साईड साईडला आलं पाहिजे, मध्ये नाही गेलं पाहिजे. हा, असं नाही करायचं, सुचलं पाहिजे. त्याच्यामुळे कसं लागू शकतं आपल्याला, करू शकतो आपण. लोकांना भीती वाटली तर साईडला निघालं पाहिजे, मध्ये नाही. <laughs> हे तर उलट्याच झाल्या. हा, झोप झाली की ओके एकदम. रात मग मी रात्री लवकरच झोपून घेते. हल्ली दोन तीन दिवस झालाय ना, मी रात्री लवकर झोपून घेते, अकराच्या आत गायब. झोप पूर्ण झाली ना मग डोळ्यांचा काही प्रॉब्लेम नाही. झोप पूर्ण झाली नाही ना मग डोळ्यांना लोड येतो आणि जास्त मोबाईल बघण्यात येतो ना मग दिवसभर. मोबाईल असं वाटतं कुठंतरी बंद करून फेकूनच द्यावा. मी बऱ्याच वेळा असंच करते. रात्री पण मी मोबाईल बंद केला आणि साईडला ठेवून दिला अकरा नंतर, विषय खतम. म्हटलं जाऊ दे त्या मोबाईलला, कुठं जायचं तिकडं. बोला बोला, सर्वांनी कमेंट करा, छान छान कमेंट करा पटकन. अजून पाच दहा मिनटं लाईव्ह घेईल, बाकी बंद करून टाकेल, कारण सेम सेम होतं सारखं सारखं. नवी मुंबईमध्ये आहे मी, नवी मुंबईतून बोलते. बोला बोला, तुम्ही कुठून आहात?
हो, नक्कीच पीके, नक्कीच. औरंगाबाद, ओके, छान. ला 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 ला. Thank you subscribe केल्याबद्दल. Good morning Bhiwandikar, good morning. झाली का सकाळ? नवीन आलेल्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला आत्ता लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का चहा नाश्ता? कमेंट का थांबलात? कमेंट येऊ द्या पटापट. मला बसायला जागा शोधते मी ठीकठाक जरा. Thank you like केल्याबद्दल, मनापासून धन्यवाद. अगर तुम ना होते हमें और जीने की नको नको पिके, रोडवर कुठे खुर्ची वगैरे. Thank you thank you. तुम्ही सर्व व्हिडिओ बघता. सर्वांनी जाऊन व्हिडिओ बघत जा. रील्स टाकते मी, व्हिडिओ टाकते, तर सर्वांनी जाऊन व्हिडिओला लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्कीच करा. शेअर पण करू शकता आवडला तर. अमोल हाय. नवीन आलेल्या सर्वांसाठी गुड मॉर्निंग. लाईव्ह येण्याचं काही कारण नसतं, लाईव्ह मी कधी येऊ शकते. एक मिनिट.